तालुका अध्यक्ष महेश चव्हाण यांनी उमदारांना हजार रुपयाचा वैयक्तिक तालुक्याचे भागी जाते सन्माननीय सोपसाहेब

सामान्य कुटुंबातली शेतकरी त्या ठिकाणी एकत्रित करून आज आगळगावच्या सगळ्या सर्वसामान्य लोकांनी जवळपास बावीस हजार रुपये त्याच पद्धतीनं उंबडगे इथल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या कष्टाचे घामाचे रक्कम त्याचबरोबर शेंद्री या त्या ठिकाणच्या लोकांनी त्यांच्या कष्टाचे घामाचे मेहनतीचे पैसे आज या निवडणुकीच्या खर्चाच्या कामासाठी मोठ्या उत्साहानं मोठ्या अपेक्षेनं त्या ठिकाणी माझ्याकडं सुपूर्द केलेत मला वाटतं ह्याच्यातून आपल्याला अंदाज येत असेल की सामान्य लोकांनी ही निवडणूक आता हातात घेतलेली आहे आणि जेव्हा सामान्य लोक निवडणूक हातात घेतात तेव्हा त्याचा परिणाम शेवटी काय होणार आहे याचा अंदाज आता विरोधकांना लागलेला आहे मी आपल्या माध्यमातून या सगळ्या शेतकऱ्यांचं एवढ्याचबद्दल आभार मानतो तुमच्या कष्टाचे मेहनतीचे इमानदारीचे पैसे ज्या भावनेनं ज्या अपेक्षणा आपण मला दिलेत मला वाटते ती भावना तितकीच वृंदीगत करून तितक्याच ताकदीनं तेवढ्याच परिश्रमानं तितक्याच प्रामाणिकपणानं तुमची बाजू तुमच्यासाठी तुमचा म्हणून लढणारा नेता त्या ठिकाणी कायमस्वरूपी लोकसभेत तुमचा आवाज म्हणून काम करेल तुमच्या समस्या सोडील आणि तुमच्या प्रत्येक क्षणामध्ये तुमच्या कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे परत कायमस्वरूपी त्या ठिकाणी धावून येईन हे वचन मी आपल्या माध्यमातून त्या सर्व शेतकरी बांधवांना धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना या या कार्यक्रमाच्या माध्यमानं देतो